व्यवसाय करण्यासाठी लागणारे वैद्यकीय पदवी व प्रमाणपत्र नसताना डॉक्टर असल्याचं भासवून रुग्णावर फसवणुकीनं उपचार करून पैसे उकळणाऱ्या स्वयंघोषित डॉक्टरने उपचार केलेल्या रुग्णाचा मृत्यू झाल्यानंतर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी केलेल्या चौकशीत ही बोगसगिरी उजेडात आली आहे. आलोक सुशांत विश्वास, वय वर्ष 32 वर्ष, हल्ली वाळूज असं या बोगस डॉक्टराचं नाव असून त्याच्या विरुद्ध मोहोळ पोलीस ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत मिळालेली माहिती अशी की मोहोळ तालुक्यातील वाळूज येथील सोमनाथ रणजित राक्षे, वय वर्ष 20 वर्ष, याच्या मृत्यू प्रकरणी चौकशी करून त्याचा अहवाल सादर करण्याचे पत्र मोहोळ पोलिसांकडून नरखेड प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना पाठवण्यात आलं होतं. तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पाथरुडकर यांना आषाढी वारी पंढरपूर येथे ड्युटी असल्यानं त्यांनी त्या प्राथमिक आरोग्य केंद्रातील द्वितीय वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तेजस्विनी तात्यासो जाधव यांची नियुक्ती करून त्यांना कारवाई करण्याबाबत कळवलं होतं.